फोटोग्राफर बहुउद्देशीय संघ शहर व जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमानानं इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. सर्व धर्म समभाव या विचारधारेनं मुस्लिम छायाचित्रकार बंधू यांच्यासोबत प्रेम सद्भावना वाढावी याकरता फोटोग्राफर बहुउद्देशीय संघातर्फे इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले. इफ्तार पार्टीमध्ये अनेक छायाचित्र कलाकारांनी आपली उपस्थिती नोंदवली व मुस्लिम बांधवांचा हा पवित्र रमजान महिन्याचा उपवास त्यांच्याबरोबर सोडला. यावेळी फोटोग्राफर संघाचे अध्यक्ष SHIRIKANT SHINDE, उपाध्यक्ष आरिफ सदाफुले, खजिनदार आनंद श्रीकांत भंडारे, शब्बीर शेख, संदीप सरोदे, उमेश भोसले, के राज प्रेस, तनया एलईडी वाल, जय एलईडी वाल यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
भोसले, सचिव किरण सदाफुले, जगदीश बिराजदार,
फोटोग्राफर बहुउद्देशीय संघटनेकडून अ, सालाबादप्रमाणे म्हणजे मागील चार ते पाच वर्षापासून आम्ही दरवर्षी रमजान महिन्यामध्ये, या रमजान पवित्र महिन्यामध्ये इफ्तार पार्टी हे आम्ही दरवर्षी ठेवत असतो. आमचे जे छायाचित्रकार मुस्लिम बांधव आहेत आणि आम्ही हे सगळे मिळून खेळीमेळीने एकतेचा संदेश देण्याकरिता आम्ही सगळेजण इथे जमतो आणि इफ्तार पार्टी दरवर्षी आम्ही आयोजित करतो. ह्या मागचा संदेश एकच आहे की आपला भारत देश जो आहे तो सामाजिक एकता आणि सर्वधर्म समभावाच्या वाटचालीने आत्तापर्यंत तो चालत आला आहे, तो पुढेही तसाच चालत राहावा, हाच एक संदेश देण्याचा छोटासा प्रयत्न फोटोग्राफर बहुउद्देशीय संघटनेकडनं केला जातो. सगळ्यात कौतुकास्पद गोष्ट म्हणजे इफ्तार पार्टी तर होतेच, पण रमजान ईदच्या दिवशी एवढा मोठा सण सोडून हे सगळे मुस्लिम बांधव आपली ईद सोडून आमच्यासाठी जवळपास तीन चारशे लोकांचं अ, आपलं जे शिरकुमा असेल, त्यानंतरनं गुलगुले, हे सगळे पदार्थ तयार करून आपला दिवस पूर्ण परिवारासोबत न घालवता आम्हालाच एक परिवार म्हणून आमच्यासोबत घालवतात, ही पण एक खूप मोठी कौतुकास्पद गोष्ट आहे. तर अशाच प्रकारे आम्ही परत पुन्हा आपण सगळे एकत्र या देशात समतेने आणि एक बंधुभावाने राहूयात, हीच मी सदिच्छा देतो.
नमस्कार. सर्व माझे बंधू या ठिकाणी इफ्तार पार्टीसाठी एकत्र येऊन आम्हाला उत्स्फूर्त केले आणि दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आपण जसं इफ्तार पार्टी करतो, सगळे आमच्या एकमेकाच्या संलग्न राहून आम्ही एकमेकाच्या देवाणघेवाणासाठी एकत्र आम्ही या ठिकाणी येऊन फोटोग्राफीचं लौकिक आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये वाढवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो. आणि सर्व फोटोग्राफर आम्हाला जसं बोलवतात, त्यांनी पण आम्हाला ज्यावेळेस रमजान ईद बोलवतात आणि सर्व आमच्या सोलापूर जिल्ह्यातले सर्व फोटोग्राफर एक गो गोविंदाने एकत्र राहून आम्हाला एक वैभव असं निर्माण करायचं की फोटोग्राफरची एक छबी एक वेगळी तयार करायची आहे. त्यासाठी सगळेजणांचं आम्हाला इथं सहकार्य मिळत आहे आणि सर्वांना मी ईदचं पण सुद्धा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सगळेजण इफ्तार पार्टीसाठी आले त्यांच्यासाठी मी त्यांना धन्यवाद देतो.